तालुका आले की लागा
ए, असू दे असू दे काय नाही आता चालू झाल्या स्पर्धा कोण पण येऊ दे
होय होय
शब्दात बदल करायचा नाही
हा त्या बद्दल मी बापात बद्दल समजलं का हा.
हा
बघू की. ए, कुठे सरपंच
काय रे काय झालं तिथं हा
काय नाही बसायचं नाही इथं.
होय
सरपरीड बसायचं नाही म्हणला सांगायला लागला मला अरे मी आडचणवाडीचा सरपंच आहे की
कोण म्हणला
कोण म्हणलं
तोंड मानला
अरे काय तुमच्या डोक्यावर काय परिणाम बिणाम झाला का काय
होय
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 अरे असं का बोलायला लागला यार
कसं
कसं?
कसं?
अरे आपल्या ग्रामपंचायतीला नंबर मिळाला बरोबर आता सत्कार करायचा आहे ती म्हणून तुम्हाला मी शोधायला लागलो होतो आईला गाबडी अशी का झाली ती काय खरं ना सरळच बोल ना कोण
राहू दे त्याला यायचं नसलं तर राहून दे. मला एकटीला जायचं. गेलं का मला कोण
अय गंगे अ का पाय आपटीत निघाल्या काय झालं
तुम्हाला कशाला पाहिजे तो माझ्या चांबार चौकाशा
ती नव्हे नामा कुठं गेला दिसला का तुला
गेलाय मसनात
मसनात आयला गावात कोण खपलं आणि मला कसं माहित नाही
ए सरपंच काय डोसकं बिस्क फिरलंय का काय ते गाव बी असंच भंजाळ्यासारखं करा लागले ते गांजा ओढून आले का काय कुणास ठाऊक
मॅडम हो मॅडम मॅडम
तुझ्या आईला मॅडम कोण म्हणते मला
आईला बाबा ये
ए मॅडम कुणाला म्हणलास रे
अहो तसं म्हणायचं नव्हतं हो मला
मग कसं म्हणायचं होतं
अहो तुमची केस बघून फसलो हो मी
कसलो मग काय म्हणायचं होतं तुम्हाला?
अहो तसं नाही हो मला ह्या तुम- तुमच्या गा गावातून चाललेलो इथं रस्त्या कडेला कुठं तर माझी बॅग पडली ती बघत होतो तुम्ही बघितली का विचारलं अय मामा माझी इथं कुठे बॅग बघितली का हो? काळी बॅग आहे.
माझीच मत चुकली मीच लागलोय बस हुडकायला लागलोय. मी काय ग्रामपंचायत शिपाई आहे बी? तुमची बॅग बघायला. आमच्या आम्हाला कामं होईना ते तुमची बॅग मागा बघाय मोकळा आहे आम्ही.
मग मी चिडीन नाही तर राहीन वय
अगं दोन दोन अजून ठेवून द्यायचे नाही तेच होय यायला
अरे एक एक ठेवून दिल्या तर त्यांची थोबाड लालाल भडक झाल्या ती
बरं असू दे मला काम आहे तू कशाला आले ती सांग आधी
ए नाम्या तुझं काय टक्कुर जाग्यावर आहे का नाही रा तुझ्या काय ध्यानात राहते का नाही
काय ग गंगी
नाम्या अरे तू तर म्हणला होतास की की आज पुष्पा टू बघायला जायचं म्हणून.
काय? आ- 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 मी का म्हटलो?
काय बोलायचं काम नाही जास्त. पुष्पा बघून आलोय पुष्पा.
अगं बरोबर आहे पुष्पा बघून मग अशी वाकडीहून का आली आज
मावशी तुम्ही जावा घरला. हे आमचं असंच चालायचं.
अगं गावातली माणसं वयस्कर माणसं आहे ती हा
ओय ज्यादा बोलने का नहीं नहीं तर इधरच आडवा करेगा साला.